Jansatta Marathi न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. तसेच एक्सप्रेसमध्ये देखील तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण नातेपुतेमध्ये आहोत. नातेपुतेमध्ये आपण हे कुंदनभाई आहेत, कुंदन राऊत यांना हुडकत आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांनी 2022 पासून या ठिकाणी चप्पल पाळलेले आहे, चप्पल पाळलेले, चप्पल पाळलेले आहे. तर चप्पल पाळण्याचं कारण काय? प्रमुख कारण तुम्ही चप्पल पाळली 2022 पासून, पहिलं ते चप्पल पाळण्याचं कारण सांगा.
कारण असं आहे की आमचे दैवत देवमाणूस आदरणीय शेळके साहेब यांच्यासाठी मी चप्पल पाळले.
म्हणजे कशासाठी, त्यांना काय?
ते त्यांना जे ज्यावेळेस निवडणुकीला उभा राहतील त्यावेळेस ते निवडून येण्यासाठी चप्पल मी पाळलेले आहे.
बरं बरं
पंचायत समितीला ते सभापती होणार आहेत, त्यांच्यासाठी मी चप्पल पाळलेले आहे.
बरं बरं बरं
2022पासून आज 4 वर्ष झाले माझ्या पायात चप्पल नाही. आणि चप्पल पाळण्याचं कारण असं की साहेबांनी गोरगरिबांसाठी देव माणूस आहे साहेब,
सर्वसामान्य लोक,
सर्वसामान्य लोकांसाठी आणि गोरगरिबांवर एवढं उपकार झाले साहेबांचं, आम्हाला आम्ही ती कशात फेडू? आणि साहेबांसाठी काहीतरी तत्व म्हणून मी चप्पल पाळलेलं आहे 4 वर्ष झालं आज.
बरं, मग आता एकंदरीत वातावरण कसं पाहता राजकीयदृष्ट्या त्या ठिकाणी एक वेगळी तिकीट वेगळ्या पद्धतीनं मिळण्यासाठी किंवा तिकीट हे मिळण्यासाठी शेळके साहेबांना काय अडीअडचणींना तोंड द्यावं लागतंय, या गोष्टीकडे कसं पाहता?
त्या गोष्टीकडे आम्हाला तिकीट ही ते आणि आमच्या गुरसाळे गणात शेळके साहेबांशिवाय कोण दुसरा उमेदवार चालतच नाही. का तर ते गोरगरिबांसाठी देव माणूस आहेत हो. तिकीट पक्ष देईल किंवा ना देईल, आम्ही पक्षांनी तिकीट दिलं तर आम्ही कायम पक्षाची एकनिष्ठ आहेच आणि काम केलं आहे आम्ही पक्षासाठी.
बरोबर आहे.
आम्ही आज साहेब जसं 2017ला उभं राहिलेलं तेव्हापासून आम्ही साहेबांच्या मागं आहे आणि तेव्हापासून एकनिष्ठ काम करतो आहे. आजपर्यंत आम्ही एकनिष्ठ काम केलं आहे, आम्ही कुठला पक्ष बदलला नाही. आणि जर आम्हाला साहेबांना पक्षांनी तिकीट नाही दिलं तरी आम्ही आमच्या पद्धतीने लढू, आमच्या पद्धतीने आम्ही आमची ताकद जाऊ गुरसाळे गणात काय आमची ताकद आहे साहेबांची, मग बघू.
मग सामाजिक क्षेत्रामध्ये शेळके साहेबांचं काम कसं आहे?
सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्हाला सांगतो मी, एकशिवमध्ये साहेबांचं अन्नदान, पाण्याचे बोर कमीत कमी आमच्या गावात कमी साहेबांनी 5-6 बोर दिल्यात स्वतः वैयक्तिक स्वतः स्वतंत्र खर्चाने.
हां हां हां
परत गोरगरिबांसाठी दवाखान्याला मदत, गोरगरिबांसाठी तुम्हाला सांगतो साहेबांची ॲम्ब्युलन्स आहे दवाखान्यात, सोलापूरला जाऊ द्या, पुण्याला जाऊ द्या, मुंबईला जाऊ द्या, फुकट ॲम्ब्युलन्स आहे, कोण करू शकत नाही एवढं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळं आम्ही आणि साहेबांना ही तिकीट मिळलंच पाहिजे.
मी 4 वर्ष झालं साहेबांसाठी चप्पल पाळलेलं आहे. साहेब आमच्यासाठी देव माणूस आहे.
बरोबर.
देवासाठी आम्हाला एवढं केलं म्हणून काय आमचं फरक पडत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आणि साहेब निवडून येतील ही आम्हाला 100% माहीत आहे. आणि साहेबाशिवाय आमच्या गुरसाळ्या गणात कोण चालतच नाही.
साहेबाशिवाय कोण
कोण चालतच नाही, चालू बी शकणार नाही. कोणी बी म्हणू द्या, मी राहतो, हे करतो, ती करतो, ज्या लय लोक येतील, आम्ही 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 काम करू, हे करू, पण गोरगरिबा माहिती, जनतेला माहिती आहे ना साहेब कोण आहे ते.
बरोबर.
तुम्ही कधी बी कुठं बी जावा, एकशेमध्ये जावा, कुरबाईमध्ये जावा, डोंबळवाडी जावा, तांबेवाडी जावा, देशमुखवाडीत जावा, कुरसाळीत जावा, तुम्हाला फक्त गोरगरीब जनता काय सांगते बघा.
म्हणजे
गोरगरीब जनता म्हणणारच देव माणूस आहे आमच्यासाठी.
देव माणूसच आहे.
हो.
मग पक्षश्रेष्ठींनी शेळके साहेबांचा विचार केला पाहिजे असं काय वाटतं का तुम्हाला?
पक्षांनी आदरणीय आमदार रामभाऊ सातपुते साहेब हे तर 100% आम्हाला विश्वास आहे की शेळके साहेबांचा विचार करतील आणि शेळके साहेबांना तिकीट देतील. आम्हाला विश्वास आहे शेळके साहेबांनाच तिकीट देतील भाऊ.
नेमकी अडचण कुठं आहे? नेमकं काय अडचण काय वाटते तुम्हाला?
अडचण काय आहे की वाय थोडं चालू आहे, आम्हाला तिकीट पाहिजे, आम्ही उभा करू.
बरं, म्हणजे जाणीवपूर्वक शेळके साहेबांना डावण्याचा
डावलं जातं आहे. पण हा डावल्याचा प्रयत्न केला जातोय.
पण रामभाऊ सातपुते हे डावलणार नाहीत असं वाटतं?
भाऊ, आम्हाला आत्मविश्वास आहे आणि विश्वास आहे की भाऊ आम्हाला डावलणार नाहीत.
बरोबर आहे.
भाऊंना बी शेळके साहेबांचं काम माहीत आहे.
त्यामुळंच रामभाऊ सातपुते डावलणार नाहीत.
भाऊ अजिबात डावलू शकत नाहीत. पण काय जर म्हणतात की आम्ही राहू आणि गटातला उमेदवार ही गटातच दिला पाहिजे, बाहेरचा दुसऱ्या गटातला येऊन उमेदवार चालेल का त्या गटात?
बरोबर.
आणि साहेबांनी त्या गटात काम केलेलं आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे आणि आमच्या एकशिववर तर भरपूर उपकार झाले साहेबांचं.
त्यामुळे
तुम्ही कधी बी जावा एकशिवमध्ये, गोरगरिबांच्या अडचणी जाणून घ्या, काय सांगतात बघा.
ठीक आहे. म्हणजे शेळके साहेब
शेळके साहेब हेच उमेदवार चालणार आहेत. आणि मी चप्पल पाळली म्हणून सांगत नाही, तुम्ही कुठं बी जावा आणि गोरगरिबांच्या संग चर्चा करा आणि चांगल्या माणसांसंग चर्चा करा. तुम्हाला काय रिपोर्ट येतोय ती सांगा. आणि आम्हाला विश्वास आहे भाऊ 100% शेळके साहेबांना तिकीट देतील. आणि आमचा बी आमदार साहेबांवर भरपूर विश्वास आहे. आमच्यासाठी बी आमदार साहेब दैवत आहेत, त्यामुळं शेळके साहेबांना तिकीट मिळेल हे आम्हाला विश्वास आहे.
ओके, धन्यवाद.